माहित दादाचं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना वंदन करून आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारत भारतवासियांना दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. दादांचा वाढदिवस म्हणजे आमच्या सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे. दादांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं हिरक महोत्सव अभि अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं प्रथम दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिवरायाच्या चरणी प्रार्थना करतो की दादांना शक्ती देव, बळ मिळो, निरोगी त्यांना आयुष्य मिळो. आणि दादा, आम्हाला तुमची खूप गरज आहे. कमीत कमी या राज्यातल्या मराठ्यात चांगला बदल व्हावा, महाराष्ट्रातला मराठा समाज सुखी आणि समृद्ध व्हावा, तुमच्या ज्ञानाची, तुमच्या अनुभवाची ही शिदोरी आम्हाला गरजेची, की तुम्ही ताकदीनं आम्हाला आशीर्वाद रूपानं या समाजाला, या खचलेल्या समाजाला तुमची अनुभवाची शिदोरी द्यावी. ही तुम्हाला वाढदिवसाची प्रथम माझ्याकडून आणि समाजाकडून शुभेच्छा. दादांचं योगदान मी सांगण्यापेक्षा सगळ्यांना माहिती. दादांच्या चार पाच पिढ्या या मराठ्यांच्या लढ्यासाठी आहे, बहुजनांच्या लढ्यासाठी आहे. मी सांगितलं तरच तुम्हाला माहीत होणार आहे असं नाहीये. दादांचं काम सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, दादांचं किती मोठं योगदान आहे. पण दादाची स्तुती करायची सोडून महा सुरू झालं. मला कळना महा वाढदिवस काय आज. दादांचं हे समाजाप्रतीचं असलेलं मोठेपण आणि म्हणूनच त्यांना वयात कोणीच तोलीत नाही. सगळ्यात महत्वाचं कारण ते की दादाला वयात कोणी तोलत नाही. दादा पोरात गेले तरी बळच देणार, ज्येष्ठात गेले बळ देणार. म्हणजे असे लोक पारखून नाही मिळत.
त्यांनी पण आपल्यासाठी कधीच वयाचा विचार नाही केला. माझं वय काय, त्यांचं वय काय, आपल्या समाजासाठी आपल्याला झोकून देऊन काम करायचं, हे दादाचं पण या लढ्याच्या खूप कामाला आलं. दादासारखे असे हजारो कार्यकर्ते आहेत, त्यांचा सगळ्यांचा बळ आणि ज्ञान या आंदोलनाच्या कामाला आलं. मी मग काम कसं आहे, सरदोपट.